नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणितातील महत्त्वाचा भाग तो म्हणजे अपूर्णांकांचा लहान मोठेपणा. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा शालेय स्तरातील परीक्षांमध्ये याच्यावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. तर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा हा एकूण चार विभागामध्ये विभागलेला आहे. तो पहिला आहे तो म्हणजे छेदाधिक अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, दुसरा आहे तो अंशाधिक अपूर्णांकांचा लहान मोठेपणा, तिसरा आहे अंश समान असताना आणि चौथा आहे तो छेद समान असताना. तर आपण प्रथम या ठिकाणी बघणार आहोत, ती सुरुवात आपण याच्यापासून करू, छेदाधिक अपूर्णांकांचा लहान मोठेपणा. आणि उदाहरण उदाहरणावरून आपण काय करूया, उत्तराकडे जाऊया किंवा आपल्या ट्रिक्सकडे जाऊया. बघा, या पूर्णांकाचा अंश आणि छेद लहान, ज्याचा अंश आणि छेद लहान तो अपूर्णांक लहान, तो अपूर्णांक लहान, आणि ज्याचा अंश आणि छेद मोठा तो अपूर्णांक मोठा, तो अपूर्णांक मोठा. मग आता बघा इथे आपल्याला काय बघायचं आहे, त्याच्यामध्ये ट्रिक्स असे आहे की छेदाधिक अपूर्णांक असेल तर छेदाधिक अपूर्णांक असेल तर दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, अंश आणि छेद. या ठिकाणी अंश आणि छेद ज्याचा लहान आहे तो लहान अपूर्णांक. मग आता बघा अंश आणि छेदाकडे एक नजर टाकूया आपण. प्रत्येकाचा अंश इथे आहे तीन चार दोन सहा, म्हणजे काय सांगितलं, ज्याचा अंश आणि छेद लहान आहे तो असा अपूर्णांक कोणता आहे बघा, इथे तीन पाच सात म्हणजे हा आहे, म्हणजे हा लहान आहे म्हणून हा लहान. ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान आहे तो अपूर्णांक लहान, आणि ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद मोठा आहे तो अपूर्णांक मोठा. मग अंश आणि छेद मोठा कोणाचा बघा, दोन चार तीन, इथं सहा आहे, इथं छेद असणारी तीन पाच हा सात आहे, म्हणजे हा मोठा आहे, म्हणजे हा मोठा आला, म्हणजे हा मोठा आला. म्हणजेच या दिलेल्या उदाहरणामध्ये हा सर्वात लहान हा अपूर्णांक हा दोन छेद तीन असेल आणि सर्वात मोठा हा सहा छेद सात असेल. यानंतर पुढे जाऊया, इकडे याच्यासारखंच आहे सेम, फक्त याच्यामध्ये थोडासा बदल असणार आहे, याच्या नेमकं विरुद्ध असणार आहे. काय बघा, काय बघा, अंशाधिक अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवा. अंशाधिक म्हणजे ज्याचा अंश मोठा आहे तो, अंशाधिक म्हणजे ज्याचा अंश मोठा आहे तो. तर याच्यामध्ये काय बघा, ज्याचा अंश आणि छेद लहान तो अपूर्णांक मोठा, तो अपूर्णांक मोठा. आणि याच्यामध्ये दुसरी कंडिशन आहे, याच्यामध्ये दुसरी ट्रिक्स आहे, अंश आणि छेद मोठा तो अपूर्णांक लहान, तो अपूर्णांक लहान. तर शोधूया आपण हे जे उदाहरण दिलं आहे याच्यामध्ये अंश आणि छेद लहान कुठे बघा, अंश आणि छेद लहान म्हणजे हा, म्हणजे हा अपूर्णांक जो आहे तो अपूर्णांक सगळ्यात मोठा आहे, म्हणून हा काय मोठा अपूर्णांक, हा काय आहे मोठा अपूर्णांक. पण कधी अंश हा छेदापेक्षा जास्त असेल तर, आणि अंश आणि छेद मोठा असणारा कुठे तर इथे आहे, अंश आणि छेद मोठा असणारा हा म्हणजे हा जो आहे तो लहान अपूर्णांक आहे, लहान अपूर्णांक आहे. म्हणजे या उदाहरणामध्ये हा लहान अपूर्णांक आहे, हा मोठा अपूर्णांक आहे. आपण लहान मोठेपणामध्ये पहिला अंशाधिक अपूर्णांक याच्यातील लहान मोठेपणा पाहिला, दुसरा बघितला छेदाधिक अपूर्णांक याच्यातील लहान मोठेपणा. आता तिसरा आपण बघतोय अपूर्णांकांचा अंश समान असेल, अपूर्णांकांचा अंश समान असल्यास बघा उदाहरणाचं निरीक्षण करा, या अपूर्णांकांचा अंश हा प्रत्येक ठिकाणी सारखा आहे पण छेद मात्र वेगवेगळा आहे. मग आता या ठिकाणी काय करायचं, ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान. बघा ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान, तो अपूर्णांक लहान, आणि ज्याचा छेद लहान, छेद लहान तो अपूर्णांक, तो अपूर्णांक मोठा. अंश दोन्हीकडे सगळीकडे सारखा आहे, फक्त विचार करायचा छेदांचा, जो छेद मोठा तो अपूर्णांक लहान, म्हणजे हा अपूर्णांक जो आहे तो या ठिकाणी लहान आहे, आणि ज्याचा छेद लहान, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, म्हणजे या ठिकाणी हा मोठा अपूर्णांक आहे, म्हणजे या ठिकाणी हा मोठा अपूर्णांक आहे, हा मोठा अपूर्णांक आहे. पुढे आता पुढचं उदाहरण बघूया आपण, अपूर्णांकाचा छेद समान असल्यास. तर इथं छेद प्रत्येकाचा समान आहे. आता विचार करायचा फक्त अंशाचा, इथे विचार करायचा फक्त अंशाचा, म्हणजे ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, अंश मोठा, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, आणि ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान, तो अपूर्णांक तो अपूर्णांक लहान. मग आता बघूया उदाहरणामध्ये. या दोन आपल्याकडे ट्रिक्स आहेत. काय? अंश मोठा, जर छेद सगळ्यांचा सारखा असेल किंवा समान असेल तर अशा वेळी हे उदाहरण कसं सोडवायचं? ज्याचा अंश मोठा तो मोठा अपूर्णांक, म्हणजे अंश इथं आहे म्हणजे हा आहे तो मोठा अपूर्णांक आहे, हा आहे तो सगळ्यात मोठा अपूर्णांक आहे. आणि ज्याचा अंश लहान तो लहान अपूर्णांक, म्हणजे इथं लहान अंश आहे सगळ्याचा एक, म्हणून हा येईल लहान अपूर्णांक, म्हणून हा येईल लहान अपूर्णांक.